अरे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा एकदम झापूक झुपूक झाला. तुमच्या एक्स बिक्सला थोडं जळवा, स्टोरी बिरी टाका एकदम खतरनाक पद्धतीनं. आता न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे. व्ही पी एन कनेक्ट झाल्यानंतर तुम्हाला मी एक बीटचा व्हिडिओ देतो मित्रांनो. थोडासा आवाज मित्रांनो तुम्हाला ठीक येणार नाही, कारण थोडंसं गडबड झालं आहे. आता मित्रांनो त्या बीटवर क्लिक करायचं आहे. थोडंसं तुम्हाला इकडे यायचं बघा, इथं एक्सपोर्ट ऑडिओ म्हणजे व्हिडिओ असेल तर ते ऑडिओमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. आता मित्रांनो तो वन आहे, आपल्याला टूची वाट बघायचं काय. तो आला मित्रांनो बरोबर, तर तुम्हाला स्लिप्ट करून घ्यायचं आहे. स्लिप झाल्यानंतर तीन आल्यावर मित्रांनो बघा तीन कुठे येतं बघायचं काय, तीन म्हणजे आणि स्लिप्ट करून घ्यायचं. आता फर्स्ट नंबरला यायचं आहे. आता मित्रांनो तुम तुम्हाला इकडे येऊन रिप्लेसच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला फोटो रिप्लेस करून घ्यायचा आणि अशा प्रकारे झूम करून घ्यायचा आहे. आता दोन नंबर बीटला क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला मित्रांनो रिप्लेसच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे काय, आणि ते सेम तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचा, नाही तर तुम्ही वेगळा पण ॲड करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला झूम करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो ह्या फोटोला क्लिक करून घ्यायचा, फर्स्ट बीटला इथं की लावायचा आहे आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर अशा प्रकारे फोटोला झूम करून घ्यायचं आहे. झाल्यानंतर मित्रांनो एकदा इथनं बॅक ओव्हरलेवर जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे. आता तुम्हाला मित्रांनो मी दोन पी एन जी देतो ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं ठेवून घ्यायचं आहे आणि मित्रांनो हे तुम्हाला ठेवून घ्यायचं आहे बीट नंबर दोन ई येतं आहे ना तिथपर्यंत ठेवून घ्यायचं आणि बीट नंबर दोनकडे यायचं आहे आणि ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन तुम्हाला अनेक पी एन जी देतो ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ते शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला इथं आणि ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन तुमचा लोगो वगैरे असेल तर तुम्ही ॲड करून घ्या मित्रांनो. आता माझा लोगो मी इथं ॲड करून घेतो. तुम्हाला अशा प्रकारे लोगो पाहिजे असेल तर आपल्याला पेड आहे, बनवून देतो मी. मला टेलिग्राममध्ये डी एम करा. आता मित्रांनो एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ॲनिमेशन आणि इफेक्ट्स कुठले ॲड केले ते तुम्हाला दाखवतो. आता मित्रांनो बी फर्स्ट फोटोला आपण जे काय ॲनिमेशन दिलं नव्हतं तर बीट नंबर दोनला आपण कुठलं ॲनिमेशन दिले तुम्हाला सांगतो. इनमध्ये मित्रांनो तुम्हाला रॉक इफेक्ट दिला आहे तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता मित्रांनो रॉक इफेक्ट दिल्यानंतर इथं आपण मित्रांनो इफेक्ट ॲड दिला आहे, ॲनिमेशन नाही, इफेक्ट्समध्ये जायचं. तुम्हाला कुठला इफेक्ट सांगतो बघा मित्रांनो. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये दिसून येईल इफेक्ट. थोडंसं वेट करून घ्यायचं आहे मित्रांनो. हे वाला इफेक्ट तुम्ही इथं बघू शकता.
इथं आहे बघा मित्रांनो, सॉरी मित्रांनो, हे वाला इफेक्ट आहे, तुम्ही इथं सर्च मारू शकता, नाहीतर तुम्ही तिथंच ट्रेंडिंगमध्येच फर्स्ट नंबरला भेटलं तर तुम्ही ॲड करू शकता. हे तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करायचं आहे आणि तुमचा व्हिडिओ इथनं डाउनलोड होऊन जाईल. आता मित्रांनो व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्हिडिओला.